काय वाटलं म्हटलं तुला गावातला एखादा माणूस असं काम करतोय म्हणल्यावर?
अभिमान वाटतो.
अभिमान वाटला.
हां.
बरं, ह्या कामात काय काय बदल घडणार आहे किंवा कोणाकोणाला फायदा होणार आहे बाळा?
सगळ्या शेतकऱ्यांना नाद लागतो सगळ्यांना. आता म्हणजे तुम्ही आता माहिती देता त्यावरून न बैलाजवळ येणारा माणूससुद्धा बैलाजवळ येतो.
कशामुळे येतो?
कारण की तुम्ही माहिती देता बैलाच्या असा आहे, हा बैल इथला आहे तिथला आहे, मग बैलाच्या माणसाला आनंद निर्माण होतो की बाबा हे असा आहे तसा आहे.
बर. बर बर म्हणजे तुझ्या गावातला व्यक्ती काम करतोय त्याचा आनंद वाटला का तुला?
हो.
तुला वाटलं होतं का असं कोण गावात एखादा असावं किंवा गावात आहे?
मला काय वाटलं नव्हतं कोण आहे का नाही का, परंतु गावात एक व्यक्ती आहे म्हटल्यावर मला खूप आनंद झाला.
बर बर बर. मग तुला वाटलं नाही का कधी की माझी पण बातमी किंवा मी पण कधीतरी या चॅनलवर किंवा जगासमोर बोलायला मला संधी भेटेल असं वाटलं होतं का?
मला वाटलेलं मला पण असं बोलायला मिळावं, सगळेजणांची मुलाखत होते.
बर. तुला वाटतंय?
हो.
वाटत होतं?
हो, त्याच इच्छा तुम्ही पूर्ण केली.
कधीपासून वाटलं होतं बाळा की मला?
ती आमच्या आजोबाची, आमच्या वडिलाची तुम्ही मुलाखत घेतलेली, त्या वाटत होते की मी पण माझी पण कवा तर मुलाखत घ्या.
हां हां. घेऊ वाटलं होतं. बरं, मग ज्ञानू काकानं सांगितल्यावर तुझ्या डोक्यात आलं होतं का माझी पण मुलाखत होईल वगैरे म्हणून घेतली?
तसं काय वाटलंच नव्हतं मला.
वाटलं नाही?
नाही.
बरं, तुला ही खिलारचा नाद आहे किंवा हे गायींचा बैलांचा नाद, बरोबर आहे, आवड आहे.
आवड आहे.
तर आवड असल्यामुळं म्हणजे घरातून कधी ओरडले नाहीत का तुला की कशाला हा नाद करतो?
घरात काय काय ओरडले नाही.
हां, ओरडले नाहीत.
नाही, कारण की पहिल्यापासूनच वडील हे करते, तू वडिलांनीच हे दिलं म्हणून काय नाही.
ही आवड खरीच चांगली आहे का बाळा?
हो.
आता मला सांग त्याचा काय काय फायदा होतो सांग बघू, काय काय फायदा करून घेता येतो सांग.
आपल्याला शेतीला खत होतंय, अजून आपल्याला त्याच्यामुळं हे होतंय, शेतकाम आपल्याला बैलामुळं हळू जातं.
कसं काय हे कोण शिकवलं परत?
ते माहीतच आहे मला, म्हणजे आमचे बैल आहेत ना त्यामुळे.
हां, काय होतं मला परत एकदा सांग बैल असल्यावर.
शेतीला हातभार लागतो, अजून खत होतंय,
बर. हां हां हां.
खूप काही फायदे होतात बैल असल्यामुळे.
मग बाळा खतं तरी दुकानात भरपूर आलेत की मग आता ठिकीच्या ठिकी खतं आलेत ना.
त्या खताला हे खत ऐकत नाही. ही शेणखत म्हणजे लय मोठा खत आहे. शेणखत ते कुठले तुम्ही कुठले किती बी महाग वापरा, शेणखत टाकायलाच लागतो 1-2 वर्षातनं, त्याशिवाय आपलं रान चांगलं राहत नाही.
एक दोन वर्षातनं टाकावं लागतोय.
हो.
हे कोणी सांगितलं?
ती आम्ही नेहमी टाकतो.
नेहमी टाकताय म्हणून तुला ते माहीत झालं.
हां. हम्म.
तुझ्या घरातली माणसं ही काम करतात म्हणून तुला ती पाठ झाली.
हम्म.
मग वरचं खत वगैरे आणत नाही का तुम्ही?
आम्ही ती पण आणतो खरं, पण जास्त प्रमाणात नाही, तेवढंच.
बरं, चांगला खत कोणता रे बाळा?
शेणखत.
शेणखत चांगला.
हम्म.
बरं, त्या दोन्ही खतातला जर चांगलाच खत सगळा 100% वापरला तर?
चांगला चांगला वापरला तर आपलं पीक चांगलं येतं.
म्हणजे सगळंच तीच खत वापरला तर?
सगळं सगळं वापरलं तर चांगलंच येतं पीक.
मग त्यासाठी काय करावं लागेल? आता तेवढं तर ते खत आपल्या घरात जे साठतो तेवढा पुरत नाही.
त्यामुळं आपण जास्त नंदी वगैरे वापरलं पाहिजे.
बरं बरं. फक्त नंदीच का गाई पण घेतला पाहिजे?
गाई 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 असावी दारात माणसाच्या.
गाईचा फायदा सांग बघू.
गाई असल्यावरती सुख समाधान घरात राहतं. अजून गाईमुळे माणसाला काय सगळं शांत जाणवतं. अजून गाईमुळे पण खताचे वगैरे फायदे होतात.
बाळा, गाय आहे का रे तुझ्या घरी?
गाई नाही, परंतु आता आमच्या मामाच्यातून आणायचं आहे गाई येल्यावरती.
मामाच्यातून घेऊन यायचं का?
हम्म.
बरं, मग ती गाय असल्यावर सुख शांती असते, समाधान असते.
हो.
हे पण कोणी सांगितलं?
लोक म्हणतातच की गाय असावं दारात. आमच्या घरी जे ते आता सगळ्या बैल वगैरे आहे, तुमच्या दारात गाय हवी आहे म्हणतात.
म्हणतात.
हो.
मग तू म्हणत नाही का पप्पाला आजोबाला घरात गाई आणूया आपण लवकर?
पप्पा म्हणतात की तिकडून, मी म्हटल्यावर म्हणले की तिकडून आणूया ती झाल्यावर कालवड.
बर, झाल्यावर. मग तुला वाटलं नाही का त्याची वाट किती दिवस बघायची अजून, परत आपण एखादी शोधून आणूया किंवा घेऊन आणूया?
ती आता 2-4 महिन्याखाली येलेली.
हां,
मग ती काय झालं, दोन वासरं आल्या येतानाच ती पोटात काय किडा बसला म्हणून मग ती बाहेरच वा झाली, मरूनच आली बाहेर.
दोन्ही पण.
हां. मग ती त्यामुळं आता काय पुढं घ्यायचं आहे अजून.
बर बर. बाळा, तुला म्हणजे माझ्याकडून काय अपेक्षा आहे का? आता आपल्या गावात एक व्यक्ती काम करतोय म्हणून तुला समजलं, तुला आनंद झालाय, बरोबर आहे?
हो.
तुझी मुलाखत होणार आहे असं तुला पण वाटलं नव्हतं.
नाही.
आज मुलाखत झाली तुझी, बरोबर आहे? आज तू समाजासमोर दिसणार आहे.
हो.
तुला काय अपेक्षा आहेत का माझ्याकडून, किंवा मी काय करावं असं वाटतंय का, किंवा माझ्यात काय बदल करावा माझ्या कामात असं वाटतंय का तुला?
माझी एकच अपेक्षा आहे की हे तुम्ही चालू ठेवलं पाहिजे कडेपर्यंत. अजून ह्यापेक्षा पण तुम्ही चांगली मुलाखत घ्या, चांगली घेताय त्यापेक्षा पण तुम्ही जास्त लांबून घ्या, मग सगळ्यांचं मत जाणून घ्या. मला जशी संधी दिली आहे तुम्ही हर व्यक्तीला संधी द्या.
सगळ्या व्यक्तीला मी संधी द्या.
हां.
बाळा, चॅनल संपूर्ण बघायचा झाला का तुझा? संपूर्ण बघितलाय का? जेवढ्या व्हिडिओ आहेत तेवढ्या बघायला चान्स भेटला का?
मला आता केवढे व्हॉट्सअपला आले तेवढं बघितले मी, स्टेटस वगैरे सगळं बघितलं.
बघ. बर, ठीक आहे बाळा, तू म्हणलास ना संधी सगळ्याला दा, मी संधी दिली आहे, ती संधी एकदा तू बघावी सगळी व्यवस्थित.
हं. हं. चालेल.
आणि तू आता कळण्यासारखं झाला आहे, त्यामुळे तुला सगळे व्हिडिओ कळतील, बरोबर आहे?
हो.
आणि जसे तुझी व्हिडिओ घेतली तशी अजून मी लहान मुलांच्या बऱ्याच व्हिडिओ घेतल्या त्या, बरोबर आहे?
हो.
त्यासुद्धा तू व्हिडिओ बघ. हां, आणि गाई सांभाळायला किंवा तुला जर पाळायला पाहिजे असेल तर समज मी जर तुला सल्ला दिला किंवा सजेशन दिलं किंवा मी जर काही तुला माहिती दिली तर तू पप्पाला सांगून किंवा घरी आजोबाला सांगून घेऊ शकणार का?
चालेल. हो. हं. हो, पप्पा घ्यायचं आहे म्हणत होते, मिळाली तर घ्यायची.
मिळालं तर घ्यायचं आहे.
हं.
बरं बाळा, आता ह्या बैलाकडे बघून तुला काय वाटतंय? त्या बैलाच्या शरीराकडे, तोंडा शिंगाकडे जरा मला बघून सांग बघू, तुला काय समजलं त्या बैलात?
बैल हा खूप चांगला आहे. अजून सिद्धापूर खान म्हणतात, सिद्धापूरची खान. बऱ्याच वेळा मी ऐकले सिद्धापूरची खान म्हणून. बैल खूप चांगला आहे दिसायला ते, आणि चेहरा पण चांगला आहे बैल.
बाळा, सिद्धापूर खान ही काय आहे, सिद्धापूर खान कशाला म्हणतात, किंवा सिद्धापूर खान हे कोण चर्चेत आणली, किंवा सिद्धापूर खानीचा जास्त आवाज कोण उठवला, ह्यावर विचार केलाय का तू?
मी ह्यावर अजून काही विचार केला नाही, पण म्हणतात ही गोष्ट मला सारखं ही होते, काय जाणवते सिद्धापूर खान म्हणजे काय काय असं वाटते.
जाणवते. मग बाळा, तुझ्या कधी मनात विचार आलाय की सिद्धापूर खान हे शब्दाचा किंवा सिद्धापूर खानीचा जास्त उद्रेक कोणी केला, किंवा ही आपल्या ह्या एवढ्या लहान 11व्या वर्षात सिद्धापूर खान माझ्या कानावर येते की तुला कधी वाटलं का की बाबा तिथंपर्यंत खोलवर मला अभ्यास करायचा आहे?
हां. हो. आता मी बघतोय व्हिडिओ तुमचे, काय त्यातून काय थोडंसं ज्ञान घेता येत ते घेतोय, तेवढं होईल तेवढं.
बाळा, शुभेच्छा तुझ्या भविष्यासाठी माझ्याकडून. आणि जेवढ्या खोलवर व्हिडिओ बघशील त्यावेळेला तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला भेटेल.
हो. हो.
किंवा मी जे तुला विषय काढला की सिद्धापूर खानीचा उद्रेक कोणी केला, कसा केला, का केला आणि कशासाठी केला, किंवा सिद्धापूर खान कशाला म्हणायचं, संपूर्ण हा चॅनल बघायला ज्या वेळेला शिकशील त्यावेळेला तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळून जातील, बरं का बाळा?
हो. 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 हो.
हं? तू वेळ दिला, तू थांबला आणि विचारलेल्या प्रश्नाची जाणीवपूर्वक जगाच्या कल्याणासाठी किंवा जनता जागृत होण्यासाठी जे उत्तर दिलं त्याबद्दल तुझा मनापासून मी आभारी आहे बाळा.
हो.
परत एकदा परिचय सांग मला तुझा.
माझे नाव आप्पासाहेब जनार्दन भोसले, राहणार तांडूळ.
शिक्षण?
शिक्षण मी आत्ता 7वी शिकत आहे.
ठीक आहे, अशीच तुला आयुष्यभर संधी मिळत राहील. मात्र तुझ्या आयुष्यात एकनिष्ठपणा, सातत्यपणा आणि कट्टरता आणि गुरु या तीन गोष्टी कधी विसरू नको.
हो. हो.
जरी विसरल्या तरी हा व्हिडिओ पूर्ण सविस्तर प्रत्येक वेळेला ऐकायचा आणि बघायचा, अनुभवायचा.
हां. हो.
हं? त्यानंतर तुला तुझ्या आयुष्यात ह्या क्षेत्रात जर सक्सेस व्हायचं असेल तर ही व्हिडिओ, ही वेळ आणि हा टाईम हा तुझा गुरु असे लक्षात ठेव.
हो.
हं?
ठीक आहे. माझ्यासारखा संवाद किंवा माझ्यासारखी चर्चा, माझ्यासारख्या गप्पा तुझ्यासोबत या अगोदर झाल्या होत्या का बाळा रे?
ह्या अगोदर मला कोण काय विचारच नाही, असं कोणी चर्चा केलीच नाही.
मग तुला वाटत होतं का माझ्यासोबत कोणतरी चर्चा करावं?
मला असं संधी कोणी दिलेली नव्हती. आज दिले, मला असं खूप भारी वाटलं.
बर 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 ठीक आहे. तुझा आभार आहे. हा चॅनल, हा परिवार आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला कधी प्रश्न आली, शंका आली तर ज्या गोष्टीबद्दल प्रश्न निर्माण झाला आहे, ज्या गोष्टीबद्दल शंका निर्माण झाली, ज्या व्यक्तीबद्दल तुला प्रश्न आहे किंवा शंका आहे, कोणताही मुद्दा असू दे, तर माझ्याकडून एक सल्ला आहे, मार्गदर्शन आहे तुझ्यासाठी की समोर गेल्याशिवाय त्याचं उत्तर सोडवून घ्यायचं नाही. समोर गेल्याशिवाय, जोपर्यंत तू समोर जात नाही तोपर्यंत तू जागेवर बसून जर त्या पडलेल्या प्रश्नाचं उत्तर जर सोडवायचा प्रयत्न केला तर तुझं बालपणातलं जे ज्ञान आहे, बालपणातलं जे नॉलेज आहे किंवा बालपणातली जी धाडस आहे ह्याचा प्रॉपर वापर होणार नाही. आलं का तुझ्या लक्षात? मी काय सांगितलं तुला? सरळ पद्धतीनं जो प्रश्न पडतोय त्या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नाच्या त्या गोष्टीच्या समोर जाऊन सोडवायचं. हे तुला कोणी सांगू न सांगू, हे मिळालेल्या संधीनं तुला सांगितले, त्या ठिकाणी जाऊन सोडवायचं. समज आता माझ्याबद्दल प्रश्न पडला, माझ्या चॅनलबद्दल प्रश्न पडला, ह्या कामाबद्दल प्रश्न पडला किंवा गावातला व्यक्ती असा का करतोय, कशासाठी करतोय, हे काम का करतोय, कोणताही प्रश्न असू दे, तर त्या ठिकाणी समोर जाऊन सोडवायचं. आयुष्यातलं कोणत्याही क्षेत्रात प्रश्न असू द्या, कारण आत्ता जी पिढी चालू आहे, आता हातात मोबाईल आलेत, TV आले, बरोबर आहे. आणि आज मोबाईलमुळं, TVमुळं सरळ पद्धतीनं जाऊन भेटणं आणि त्या प्रश्नाचं उत्तर सोडवणं हे बंद.